तर ओम साईराम मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Saishidori यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहे नवीन ब्लॉग. तर आपण आज चाललेलो आहे शिर्डीपासून अवघे दहा ते बारा किलोमीटर असणाऱ्या हिंगणी या गावी. कोपरगाव तालुक्यातील हिंगणी हे गाव आहे. तेथील रघुनाथ पेशवे यांचा वाडा व समाधी बघण्यासाठी जात आहोत हिंगणी येथे. तर चला जाऊया हिंगणीचा वाडा बघण्यासाठी हिंगणी या गावी. तर ओम साईराम. तर आता आपण पोहोचलेलो आहे कोपरगाव तालुक्यातील चांदे कसारा येथे. तर चांदे कसारमधून सरळ शॉर्टकट आहे. तर बालभैरव मंदिराच्या समोरच हा डांबरी रस्ता आहे, लेफ्ट मारून तर सरळ त्या रस्त्याने सरळ हिंगणी गावामध्ये जातो हा रस्ता. तर एक चार पाच किलोमीटरच्या अंतरावर हे गाव आहे हिंगणी. तर चला जाऊया आता हिंगणीचा वाडा बघण्यासाठी. तर ओम साईराम. तर आता आपण चांदे कसाऱ्यामधून सरळ पुढे आलेलो आहे. तर समोरच आता बघू शकता आपण आलेलो आहे जिल्हा प्राथमिक शाळा घारी येथे. तर घारीपासून अवघे दोन तीन किलोमीटरच्या अंतरावर हिंगणी हे गाव आहे आणि तिथेच हा हिंगणीचा वाडा आहे, तीन भिंतींचा वाडा. तर चला जाऊया, बघूया हिंगणीचा वाडा. आणि संध्याकाळची वेळ आहे, पाच साडेपाचचा टाइम. तर बघू शकता खूप निसर्गरम्य वातावरण, मावळता सूर्याचा सुंदर देखावा आपल्याला इथे बघण्यास मिळतोय. तर चला जाऊया आता हिंगणी वाडा बघण्यासाठी.
तर ओम साईराम. तर आता पोहोचलेलो आहे आपण हिंगणी या गावी. तर समोरच बघू शकता आपण गावातून टर्न मारून सरळ कोपरगावच्या दिशेने चाललेलो आहे मुर्शदपूरकडे. तर हा रस्ता सरळ वाड्यापाशी जातोय. एक पाच मिनिटात आपण हिंगणी वाड्यापाशी जाणार आहोत. तर चला जाऊया आता हिंगणीच्या वाड्यापाशी. तर बघू शकता समोरच आता आलेला आहे भव्य दिव्य असा तीन भिंतींचा हिंगणीचा वाडा. तर चला बघूया हिंगणीचा वाडा आणि जाणून घेऊया हिंगणीचा वाड्याचा इतिहास. नगर जिल्ह्यातील कोपरगाव साखर कारखान्यांचा गाव म्हणून फेमस गावात महाशिवरात्रीला भरणाऱ्या यात्रेचा सुद्धा तितकाच डंका असतो. पण या कोपरगावला खरी ओळख मिळते ती राघोबा दादांच्या वाड्यामुळे.
तर ओम साईराम. तर आता आपण पोचलेलो आहे कोपरगाव तालुक्यातील हिंगणी गाव येथे. बघू शकता सुंदर नजारा. हे कोपरगाव आहे. चार भिंती खूप सुंदर प्रतीक आहे बघा. माग वाडा आहे, हिंगणीचा वाडा.
रघुनाथराव उर्फ राघोबा दादा म्हणजेच श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचे धाकटे सुपुत्र. प्रचंड महापराक्रमी पण तितकेच शीघ्रकोपी. मराठ्यांचा अटकेपार झेंडा पोचवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. अफगाणिस्तानचा सुलतान अहमदशाह अब्दालीचा लेक तैमूरशाह दुर्राणी याला लाहोरमधून पळवून लावलं. शिंदे होळकर यांच्या सेनेसह अफगाणिस्तानच्या सीमेवर असलेला पेशवावर सुद्धा जिंकला. राघोबा दादा जेव्हा राजकारणातून निवृत्त होऊन कायमचे वास्तव्य करण्यासाठी कोपरगावला आले तेव्हा त्यांनी कोपरगावच्या पश्चिमेला तीन मैलावर असलेल्या हिंगणी गावाजवळ भव्य वाडा बांधण्याचे ठरवले. गोदावरी नदी हिंगणी गावापाशी दक्षिण वाहिनी होते. त्या ठिकाणी नदीच्या पश्चिम तीरावरील जागेची निवड करून बांधकामाला सुरुवात झाली. वाड्याच्या तीन भिंतींचे बांधकाम झाल्यानंतर पूर्वेकडील चौथा भिंतीचे बांधकाम चालू असताना राघोबादादांचे अकरा डिसेंबर सतराशे त्र्याऐंशी रोजी कोपरगाव बेटात निधन झाले. राघोबांनी ते आजारी असताना त्यांचा अंत्यविधी या वाड्यात व्हावा व तेथेच त्यांची राख पडावी अशी इच्छा व्यक्त केली होती.
त्याचप्रमाणे राघोबांचे दहन या तीन भिंतींच्या वाड्यात केले गेले व त्या ठिकाणी सांबा सांबाची स्थापना करण्यात आली. राघोबा दादांचा वाडा बांधताना चुना तयार करण्यासाठी वापरलेले मोठे दगडी चाक तेथेच बघण्यास मिळते. भिंतींच्या वाड्याचे बांधकाम मजबूत, भक्कम व उत्कृष्ट दर्जाचे आहे. भिंतींची लांबी दोन हजार फूट, रुंद एक हजार फूट आणि उंची पंचेचाळीस फूट उंच असून भिंतींची माथ्यावरील जाडी सात फुटांची आहे. सर्व बांधकामाला आत बाहेर कातीव स्वरूपाचा काळा दगड व चुना वापरला गेलेला आहे.
माहिती आणि माग आहे गोदावरी माता, गोदावरी नदी आहे. अगदी गोदावरी नदीच्या कडेलाच हा हिंगणीचा वाडा आहे. खूप सुंदर असा बघू शकता. हा आहे माग मावळता सूर्य. खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. तर चला जाऊया वाड्यामध्ये. हा वाडा आहे माग.
वाड्याच्या उत्तर व दक्षिण भिंतीला एक एक उंच बुरुज बांधलेला आहे. उत्तरेकडील भिंतीमध्ये प्रशस्त प्रवेशद्वार ठेवलेले आहे. राघोबांच्या इच्छेनुसार बांधला जाणारा तो वाडा पूर्ण झाला असता तर प्रशस्त, भक्कम आणि रेखीव नक्षीकामाचा वाडा पाहण्यास मिळाला असता. वाड्याच्या उत्तर व दक्षिण भिंतीला एक एक उंच बुरुज बांधलेले आहे. उत्तरेकडील भिंतीमध्ये प्रशस्त प्रवेशद्वार ठेवले आहे. राघोबांच्या इच्छेनुसार बांधला जाणारा तो वाडा पूर्ण झाला असता तर प्रशस्त, भक्कम आणि रेखीव नक्षीकामाचा वाडा पाहण्यास मिळाला असता. तर ओम साईराम. तर बघू शकता, तीन भिंतींचा हिंगणीच्या वाड्याला वरती जाण्यासाठी खूप सुंदर अशा दगडी पायऱ्या बनवण्यात आलेल्या आहे. तर चला जाऊया वरती आणि बघून या वरचा नजारा कसा आहे हिंगणीच्या वाड्याचा. तर चला वरती जाऊया.
तो ओम साईराम. तर आपण आता वरती आलेलो आहे हिंगणीच्या वाड्यावर. तर बघू शकता समोरूनच किती सुंदर असा निसर्गरम्य मावळता सूर्याचा देखावा आणि हा तीन भिंतींचा वाडा किती सुंदर दिसतोय. तर बघू शकता किती हिरवळ, शांतता इथे वाड्यामध्ये बघण्यास मिळते. तीन भिंतींचा वाडा, हिंगणीचा वाडा. तर बघू शकता मागे आहे ती गोदावरी माता, गोदावरी नदी वाहते हिंगणीच्या वाड्या शेजारीच. तर बघू शकता खाली आहे ती गोदावरी माता आहे, गोदावरी नदी खूप सुंदर आहे. आता उन्हाळा असल्यामुळे इथे पाणी नाहीये, पण जेव्हा पाऊस पडतो नदीला पाणी येते तर नदी फुल भरून त्या पुलावरून खाली पाणी जाते. आणि समोरच आहे राघोबा दादांची समाधी. तर बघू शकता खूप सुंदर असं वातावरण आहे इथे हिंगणीच्या वाड्यावर. आणि खाली आहे गोदावरी नदी, गोदावरी माता. तर हा आहे तीन भिंतींचा हिंगणीचा वाडा. तर इथं वर चढण्यासाठी पायऱ्या आहे साईडनी, तर आपण तिथून वरती आलेलो आहे बघण्यासाठी, वरून दाखवण्यासाठी तुम्हाला हिंगणीचा वाडा. तर बघू शकता किती सुंदर असं दगडांचं बांधकाम आहे प्राचीन काळामधील, जुन्या काळामधील चुन्यामध्ये हे दगडांचं बांधकाम केलेलं आहे. तुम्ही बघू शकता चुना शिसा भरून ह्या दगडांच्या भिंती उभ्या केल्या होत्या त्या काळामध्ये. तर बघू शकता किती सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. वरती भिंतींवर पण झाडं येते. तर आश्चर्याची गोष्ट आहे, वाड्यांच्या भिंतींवर पण किती सुंदर असे निसर्गरम्य वातावरणामध्ये झाडे आले. तर पलीकडून पण दाखवतो तुम्हाला मी आता गोदावरी माता. तर चला पुढे जाऊया, आता पण तुम्हाला दाखवू वरून हिंगणीच्या वाड्यावरून गोदावरी माता, गोदावरी नदी. तर बघू शकता खाली किती सुंदर असा निसर्गरम्य वातावरण दिसतंय. तर समोरच पायऱ्या होत्या, आपण त्या पायऱ्यांनी वरती आलो हिंगणीच्या वाड्यावर तुम्हाला साईडचा निसर्गरम्य वातावरण दाखवण्यासाठी. आणि त्या काळचे बांधकाम किती पक-, भक्कम असे असते, शिशे चुना वतून त्या काळात बांधकाम केले जायचे दगडामध्ये. तर बघू शकता जो साईडनी जो रस्ता आहे तो गावामध्ये जातो हिंगणीमध्ये, आणि हा इकडे जातो मुर्शदपूर कोपरगावकडे नदीवरून. तर समोर नदी आहे.
ओम साईराम. तर आत्ताच आपण सर्व वाडा दाखवून झालेला आहे. तर बघू शकता खूप सुंदर अशा दगडी पायऱ्या त्या काळामध्ये ते बनवल्या आले. तर आपण आता खाली उतरत आहे दगडी पायऱ्यांनी. तर खाली उतरलोय आता आपण. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा चुना व शिशे ओतून दगडामध्ये त्या काळात हिंगणीच्या वाड्याचं काम केलं होतं. तर चला खाली जाऊया. या पायऱ्या होत्या. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम. आणि मागे बघताय ते मंदिर आहे, त्याच्या समोरच राघोबा दादांची समाधी आहे. तर एकदा कोपरगावला आल्यावर नक्की राघोबा दादांच्या वाड्याला भेट द्या, हिंगणीच्या वाड्याला भेट द्या. खूप सुंदर असा तीन भिंतीमध्ये त्या काळात हा वाडा बांधण्यात आलेला आहे. तर मागं बघू शकता राघोबा दादांची समाधी आहे त्या मंदिरापाशी. तर एकदा नक्की भेट द्या.